Audio Jungle.
Matang क्रीडा, कला, शैक्षणिक व सांस्कृतिक ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीने भव्य मातंग वधूवर मेळावा संपन्न.
उंची पाच फूट चार इंच. वडील अशोक आप्पा सावळे हे धर्मादाय कार्यालयाच्या सर्व्हिसला आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
त्याचबरोबर Kagal five star M I D C येथे माझी का पाच रूम भाड्यानं आहेत. मंथली इन्कम आहे तीस हजार रुपये. राहणार कसबा सांगाव.
कार्यक्रम प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष शामराव शेडगे, सचिव विलास मंगल, खजानीस रमेश तिळवे, सर्व संचालक मंडळ, कुल सचिव डॉक्टर उत्तम सकट, राजू दाभाडे, सर्जेराव अवघडे, संभाजी पाटोळे, दिलीप चौगुले, रुपाली चव्हाण, पत्रकार मीना जाधव, पंडित आवळे, अमोल लोखंडे, शहाजी शिंदे उपस्थित होते.
हरिजन समाज एकत्र येतो तेवढा मातंग समाज एकत्र येत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपला समाज खरोखर एकवटावा आणि एकजीव व्हावा एवढीच आमची छोटासा प्रयत्न आहे. पुढला बायोडाटा आहे.
अध्यक्ष व संचालक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी ॲडव्होकेट के पी मंगल यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या ट्रस्टची उभारणी केली.
मी बायोडाटा वाचताना जर ती मुलगी किंवा मुलगा इथं असेल तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे, अन्यथा त्यांचे पालक जर ते उपस्थित नसतील तर
शामराव शेडगे यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये बोलताना व्यक्त केले.
धन्यवाद. मला आता दोन मिनिटं सगळ्यांनी खाली बोलवलं त्याबद्दल.
वधूवर यांचा परिचय संभाजी पाटोळे, रमेश तिळवे, माजी सैनिक शिवाजी चव्हाण यांनी बायोडाटा वाचन केले.
धन्यवाद. या समाजासाठी खूप मोठं काम केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे, साहित्य लिहिलेलं आहे आणि दिशा दिलेली आहे.
याप्रसंगी दोनशे लग्नाळू मुलामुलींचे बायोडाटे आले होते.
अशा संस्थापकांच्या संस्थापकांनी स्थापन केलेला हा ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टचे जे काही मंडळी.
असे बोलताना विलास मंगल यांनी आपल्या मनोगत व्यक्त केले. स्वतः लग्नाळू मुलामुलींनी आपले बायोडाटा वाचून दाखवले व आपल्या अपेक्षा मांडल्या.
जन्मतारीख आहे तेवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव. बी कॉम कंप्लीट आहे.
याप्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कर्ते डॉक्टर उत्तम सकट, सर्जेराव अवघडे, सर्जेराव गायकवाड या मान्यवरांचा सत्कार ट्रस्टच्या वतीने संपन्न झाला.
कम्प्युटरचा कोर्स पूर्ण आहे. एका कंपनीमध्ये सध्या ती जॉबला आहे. वडिलांचा मुंबई.
रमेश तिळवे, तंटामुक्ती सदस्य कनेरवाडी निवड, दिलीप चौगुले, राधानगरी तालुका शिक्षण पतसंस्था सदस्य निवड झाल्याबद्दल यांचा सत्कार ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते लालासो नाईक, संजय दाभा दाभाडे, गोपाळ साठे उपस्थित होते. तसेच लग्नाळू मुलामुलींचे पालक मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन राजू दाभाडे यांनी केले तर रमेश तिळवे यांनी आभार व्यक्त केले. Lokwani twenty four news प्रतिनिधी विनोद धनवडे.